नयनराव, उठा आता.
हम्म.
नयन,
हम्म.
उठ ना. नयन.
पाच मिनिटं.
नाही नाही, उठ, साडे अकरा वाजलेत.
हं. काय साडे अकरा झालेत?
हो.
तू उठवलं का नाही मग मला?
मी उठवलं नाही? हं? मी उठवलं नाही गदड्या? तीन वेळा हाका मारून उठवलं तुला. एवढा कसा ढाराढूर झोपतोस रे तू? आणि काय नयन, थोडंफार तरी आवरून ठेवत जा यार. वर्क फ्रॉम होम आहे ना.
ए, सगळी चूक तुझी आहे बरं का. कोणी सांगितलं होतं मला काल रात्री एवढी वाईन पाजायला?
अरे वा, मी वाईन पाजायला आणि तू निमूटपणे प्यायला तू काय लहान बाळ आहेस का? आणि मूर्खा, वाईन कशी वाईन कशी अशी फील घेऊन प्यायची असते, सिप बाय सिप.
फील घेऊन प्यायची असते.
तुझ्यासारखी अशी अख्खी बाटली ढसाढसा ढोसत नसतात. आणि बाय the way, काल रात्री I was just trying to be romantic, that's it.
Romantic? एक दिवशी तुझा हा रोमॅन्स आहे ना माझ्या गांडीत घुसणार आहे.
ए, नीट बोलायचा.
ए, सोजवळपणाचा काय आवडते ग? आपल्या दोघांमध्ये सगळ्यात घाणेरड्या आणि युनिक शिव्या तू देत असतेस.
Thanks. हम्म
thanks.
हे जरा केस असे
ए, इरिटेट नको करू यार. अगं व्हिडिओ कॉलमध्ये चेहरा नाही दिसत. आणि कसं आहे ना, आम्ही कॉर्पोरेटची माणसं आहे ना, बऱ्याचदा अशी मीटिंग अटेंड करत असताना ना असा शर्ट आणि टाय घालून हाफ चड्डी घालून बसत असतो.
हम्म
काय बरोबर की नाही? Got it?
कसं हो म्हटलं असेल रे मी तुला?
काय माहिती
thank God मला तुझा हा असला स्वभाव माहिती पडला. Leave it.
यार, काय लिव्ह it. तू बारीक सारीक गोष्टींना रिॲक्ट का करत असतेस ग तारा?
अरे मी कुठे रिॲक्ट केलं?
आता बघ ना, अरे किती ती अतिस्वच्छता. कोण मेजरमेंट्स घेऊन गोष्टी इकडच्या तिकडे करतं? आणि काय तर म्हणे कर्टनला इस्त्री करूयात. कर्टनला कोण इस्त्री करतं? आणि मोजे मोजांना इस्त्री, कमाल आहे.
कोण बोलतोय? ज्याला स्वतःचा एक काम व्यवस्थित करता येत नाही, ज्याला स्वतःची चड्डी सरळ घालता येत नाही, तो अक्कल शिकवतोय मला.
ए, मी मुद्दाम चड्डी उलटी घालतो.
का उलटा पैदा झाला होतास का?
उलटी करून घातली की परत घालता येते.
शी, अशी घालतो तू.
ए, शिव्या द्यायच्या नाही तर?
चड्डी चड्डी म्हणते मी, बावळट.
हां,
डिस्गस्टिंग.
अरे डिस्गस्टिंग काय, this is pure science. आणि दोनदा घातली की पाणी पण वाचतं. And this is called as optimum use of resources. मी ना पर्यावरणाचा बॅलन्स मेंटेन करायचा प्रयत्न करतोय.
ज्याच्या डोक्याचा बॅलन्स बिघडलाय ना त्याने मला सांगू नये.
आणि ज्या माणसाचं डोकं गुडघ्यात आहे ना त्याने मला सांगू नये.
ए,
सॉरी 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 सॉरी, तुझं डोकं गुडघ्यात नाहीये, तुझं डोकं घोट्यातनं बाहेर निघून गेलंय. <laughs> शिट, माझे अंडे, माझे छोटे पाटील.
तुझ्या
अगं हे मूर्खबाई, तू तुझ्या हाताने, सॉरी, तू तुझ्या गुडघ्याने स्वतःच्या मुलांचा जीव घेतलाय. आ
सिरियसली काही झालं नाहीये तुला, नाटकं करू नकोस, उठ.
मी नाटक करतोय?
हो हो,
मी नाटकं करतोय? तू नाटकं करतीयस.
मी नाटक करते.
हो, तुला अख्ख्या जगाला दाखवून द्यायचं असतं ना की तू किती परफेक्ट आहेस, किती बरोबर आहे, आतून बरोबर आहे, बाहेरून बरोबर आहे.
एवढा त्रास होतोय तुला माझ्या परफेक्शनचा? मग घे जबाबदारी, कर सगळी कामं माझी एकही मदत न घेता कर.
तू मला चॅलेंज करतेस?
येस.
ठीक आहे, Challenge accepted.
मफॉशी काय कळना भाऊ. काय बघतोय रे?
अरे टाइम टेबल बघतोय.
अरे झापड्या, ठोंब्यासारखं काय बघत बसलेस? झाला का कामाला?
अरे काय कामाला लाग, काय काम करायचंय कळाल्याशिवाय काम कसं सुरू करणार?
हा अच्छा, म्हणजे तुला काय काम करायचं हे कळत नाही का तुला काम करायचं नाही?
काय ते पण आहे रे, पण ते अक्षरच कळत नाही ना काय लिहिलंय.
अच्छा, म्हणजे हे त्या ताराचं अक्षर होय. नाही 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 शंभर टक्के एवढं घाणेरडं अक्षर तीच असू शकतो. नाही नाही, मला बोललं पाहिजे भाई.
ऐक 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 मुंगूस, ऐक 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 माझं ऐक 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 अरे मुंगूस, अरे ऐक ना दोन मिनिट ऐकून तर घे माझं.
आता कशाला अडवतो? नाही नाही, मला विचारू दे. ए तारे तारे, या कुत्र्याच्या टट्टीसारखं अक्षर तुझं आहे का?
अरे मुंगूस, ते अक्षर माझं आहे, ते अक्षर माझं आहे,
हा रे येड जव्या, हम्म असं कसं अक्षर असतं का रे कोणाचं? हा साऱ्या जगाला ओरड ओरडू सांगतोय तू माझा मित्र आहेस, तू माझा मित्र आहेस.
माझं नको सांगत जाऊ.
अरे असं अक्षर असतंय, पर तुझं अक्षर तुलाच कळत नाही. एवढं घाण अक्षर असतंय कोणाचं?
अरे ऍक्च्युली मला ना लहानपणी डॉक्टर बनायचं होतं, त्यामुळे मी घाणेरडं अक्षर काढायचो. त्यानंतर प्रॅक्टिसच निघून गेली, मग राहून गेलं, त्यामुळे असं अक्षर आहे.
नाही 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 नाही, बरं झालं तू डॉक्टर नाही झाला भावा. तू जर चुकून डॉक्टर झाला असता, मेडिकलवाल्याने तोंडाचं सोडून वेगळं औषध दिलं असतं का नाही?
<laughs> नाही खरं ना, पण दिलं पाहिजे होतं.
<laughs> हा
नाही काय ना, आजकाल लोक तोंडात पण खूप हाकतात. <laughs>
<laughs> भावा,
हां.
तुला नवीन स्टॉक पाठवला होता, बघितलास का?
ए बाबा, तसलं काही पाठवत जाऊ नको बरं का. लिव्ह मध्ये राहतोय मी, ती तारा फोन चेक करत असते माझा.
अरे एकदा बघ ना.
नाही नको, नाही नको, नाही.
बरं शेवटचं, माझा मित्र आहे का ना तू? बरं आता नाही आवडला ना तुला, सोडून दे विषय. बरं एकदा बघ, दाखवू का? दाखवू का? अ? अ? दाखवतो की. हं, बघ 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 बघ.
दाखव काय आहे? कुठला स्टॉक आहे?
मुंगूस.
नलू दाखव दाखव काय,
ते
अ?
दाखव दाखव काय.
माधुरचोद
तुला काय वाटलं मी तुला असं तसा मुलगा वाटलो का रे? नलू डार्लिंग
हम्म?
यांनी दाखवलं तर मला.
तू बस ना, मी सांगतो तुला.
काय?
कसा नाही नलू डार्लिंग, हा काय घरातली कामं करत नाही ना, म्हणून ताराने ह्याला शिक्षा केली का हा घरातली समजे कामं करेल म्हणून. मी ह्याला फक्त मदत करायला आलो होतो, बाकी काय नाही माझं.
ए मुंगूस, काही पण बोल नकोस हा. ए नलिनी, मी ताराला मदत करतो बरं का.
करतो बरं का.
मादरचोद.
हम्म, त्याला मदत करणं नाही, काम वाढवणं म्हणतात.
<laughs>
नयन, तेवढा खालचा पसारा आवर ना प्लीज.
हम्म, आवरतो
उठ ना
आवरतोय. Let me explain. ठीक आहे ना? आणि तसंही विकेंडला ट्रॅफिक येणार आहे ना, त्यामुळे आपल्याकडे दोन तीन दिवस आहेत. Don't worry about it. आणि आज संध्याकाळी आपली मीटिंग असणार आहे ना, त्यावेळेस मी स्ट्रॅटेजी डिस्कस करतो. सो जस्ट एक चिल पिल.
नयन.
हो पकडलंय. Oh shit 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 shit.
Nayan, मला किचनमध्ये हेल्प कर ना प्लीज.
आलोच मी, तू पुढे.
लवकर ये तू.
मी पाचच मिनिटात जाऊन येतो, मला खूप अर्जंट काम आलंय.
नाही हं. नयन Nayan Nayan Nayan, नाही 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 नाही, नयन नयन, आ!
Sorry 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 sorry.
नयन,
हां
हम्म.
काय लागा आता कामाला, दाखवा तुमचं परफेक्शन.
हो हो दाखवतो दाखवतो.
हम्म, हम्म.
सुचतंय का काही? नाही ना,
हम्म.
हा ते
नाही सुचणार. हे घ्या, झाडूपासून सुरुवात करा करा.
अ, अ. त्याच्यानंतर फरशी पण पुस.
हा,
आणि वाटलं तर भांडी पण घास भावा.
एक्झॅक्टली.
अजून काही?
हम्म?
स्वयंपाक आज ना मला घरी बसल्या बसल्या खूप खायला मिळणार आहे.
हां
हम्म.
हो ना नयन?
म्हणून दिसलं की वरबाड.
बर.
आमच्या दोघांसाठी आहे ना चार पोळ्या बनव.
हम्म.
नलू डार्लिंग येडे आहे का तू? एकटा वाघ पाच चपात्या खातो. भावा एक्स्ट्रा पाच चपात्या बनव. हा
पाचला तर खातो का भाड्या?
हे बघ.
ऐ शिवी नाही हा.
सॉरी.
आणि जमलं तर स्वतःसाठी थोडंफार वरण भात बनव. काय? हं?
ए, मला पण बरं.
चालेल.
ए तारा, हे जरा जास्ती होत आहे बरं का.
ए नयन, काय जास्त बिस्ती होत नाही हा. नेहमी सगळी कामं मी करते ना घरातली, तेव्हा कशी कळते देतोस रे? हं?
हा म्हणजे
दाखव मग तुझं परफेक्शन. बनव हा चार चौघांचं जेवण.
असं बनवून दाखवतो बघ.
चार चौघांचं नाही, पाच जणांचं. मी आलोय.
काका, तुम्ही इथे लंच टाइमला?
हा, लंच टाइमच्या अगदी वेळेवर आलो की नाही?
यांचं काय मला काय माहित बाई.
हा, काय करणार?
हां.
नाहीतर काकू रोज नवीन नवीन प्रयोग करतच असतात माझ्यावर. आज मार्केटमधनं काहीतरी त्या नवीन चार पाच भाज्या आणल्यात, त्यात ते रानटी गवत का काय आणलंय, ते नाव ऐकलं आणि माझ्या पोटात दुखायला लागलं. <laughs> म्हटलं इकडं लंचला जावं.
हं.
हे याचं काय आता?
काय दिवस निवडलाय काका.
मला नाही माहित.
हं?
अ, म्हणजे काय दिवस निवडलाय काका. आज नयन जेवण बनवणार आहे.
हम्म.
हो ना?
हा.
काय
हम्म, मी बनवतोय.
हम्म.
नयन?
हम्म.
चालेल, काकूच्या हातचं जेवण्यापेक्षा नयनच्या हातचं चालेल.
हा
ये बात.
काका जरा सर, काकू एवढं घाण जेवण बनवतात का?
Mungus.
ओ काका.
अरे वा, आज काय स्पेशल?
हम्म.
काकू?
सगळे एकत्र इथे? हा, आज काय अॅनिव्हर्सरी की काय तुमची?
नाही नाही,
नाही नाही.
नाही नाही.
हा,
असं काही नाहीये.
<laughs>
मग काय स्पेशल?
का काकू नाही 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 आपला नाही नाही ना, आज घरातली सगळी कामं करणार आहे तो,
हा हा हा, अरे काय सांगतोस काय?
हा. हो.
इवन जेवण पण बनवणार आहे तो.
नाही नाही नाही, मला कसलं जमतंय.
हो नयन, तू आणि जेवण.
नाही नाही.
हा.
हा, त्या दिवशी मला हसत होता नाही का?
हो.
हा, आता आला ना झाडू हातात, आता कर सगळी काम.
हम्म.
काही सांगू नका, काही सांगू नका. आतापर्यंत काही काम केलंयस का? आणि तो करतोय तर करू दे ना त्याला.
ओ काका काकू, तुम्ही किती गोड भांडता ना.
<laughs> काय?
ओ नलू, आपण नाही भांडायचं.
हम्म, भांडाय.
चल कोपऱ्यात.
एक मिनिट, एक मिनिट. म्हाताऱ्या, तुझं पोट दुखत होतं ना, मग तू काय करतो इथे?
हा सांगा की आता काय करताय, सांगा की.
हा
अ, मी मी जस्ट आलोच होतो आणि निघालोच होतो.
हा.
हम्म
अ, पण हा
हा
हम्म हम्म
हा नयन हा मला म्हटला का मी जेवण बनवतोय काका, थोडं लाईट खाऊन जा.
असं का?
तरी मी नाही म्हटलं, पण हा हट्टालाच पेटला.
नाही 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 नाही.
तू हट्टाला पेटलास.
हो हो, मीच म्हणालो काकांना आलाच तर जेवण करून जा म्हणून.
हो का?
हो काकू, आ, बरोबर आहे ते ना. आ, काकांना फार वाईट वाटतंय की त्यांना तुमच्या हातची ती रानटी गवताची भाजी खायला मिळणार नाही ना.
हम्म
पण काकांनी मला सांगितले हा की त्यांच्या पोटात दुखतंय म्हणून.
हम्म हो का? किती छान.
हम्म.
आता ना मी ती भाजी फेकून देणार होते, पण आता ना फ्रीजमध्ये ठेवते आणि उद्या याला खाऊ घालते.
हम्म? हम्म.
केलं आता गोष्टी
अगं नाही, कशाला म्हणजे नको, खातो मी इथंच, कशाला उगाच तुला त्रास. हा?
काही गरज नाही, पोट दुखतंय ना, मी बनवते काहीतरी.
हा? हा?
हा हा
ए, खाऊन घे.
अगं नाही म्हंटल ना, नको.
बनवते म्हंटल ना मी काहीतरी.
आता एक तर नाही म्हंटल ना तुला मी.
का का नाही?
अरे हा बिचारा पहिल्यांदा जेवण बनवतोय आणि तेही तुझ्यापेक्षा चांगलंच बनवणार आहे. अ, अ,
मेले आता तुम्ही, मेले
अ.
मेले आता, कन्फर्म मेली, पक्का मेली तुम्ही.
काका, काकू तुमच्यामुळे गेल्या बर का. हं.
आता हिला काय झालं?
काकू.
अरे ते रानटी गवत कोण खाणार आहे?
काका, this is not at all fair.
जाऊ दे गे, तू नको टेन्शन घेऊ. मी तिला इतक्या वर्ष ओळखतोय ना, तासभरात नॉर्मल होईल. पण आज काही झालं तरी मी याच्या हातचं खाऊनच जाणार.
खरं?
हम्म,
ठीक आहे काका, मी आज बनवतोय तुमच्यासाठी काहीतरी खास.
काय बनवशील?
ओ.
तसं मी बनवायला बरंच काही बनवू शकतो.
हा,
हा म्हणजे बरंच बनवू शकतो, पण तुमच्यासाठी बनवणार आहे मी खास माझी स्पेशल डिश.
कुठली?
मी बनवणार आहे लाजवाब, खुशबुदार,
हम्म हम्म
हा,
चमचमीत, सुंदर अशी
हम्म
अरे काय
मॅगी मॅगी मॅगी.
ओ काका ऐका,
हरामखोर, तुला हाकलून दिला पाहिजे.
ए मुंग्या, अरे सांग नाही म्हाताऱ्याला.
सोडा ना काका.
तू अरे हा मारून टाकेल मला, पकड याला.
तू मला मॅगी खाऊ घालतोस,
नाही नाही, मॅगी खालं पाहिजे काका.
मॅगी हेल्दी असते.
तुला हाकलला पाहिजे घरातून.
Sorry sorry,
या या पोरीकडे बघून तुला घर दिलं तुझ्या तर, आणि तू म्हाताऱ्या माणसाला मॅगी खाऊ घालतोस
भाडं पण कमी करा तिच्याकडे बघूनच.
काका,
सॉरी सॉरी, चुकलं चुकलं.
तुझ्या तर.
अहो पण शिवी
काका.
शांत व्हा काका, शांत व्हा. सॉरी, चुकलं.
थंड घ्या.
जाऊ दे आता, मी घरी जाऊनच खातो.
हा चालेल.
प्रणीला, ए प्रणीला,
काका, काकूंचं नाव शर्मिला आहे.
शर्मिला, अगं मी गंमत करत होतो.
ठीक आहेस ना?
तू जे बनवतेस ना ते भारी बनवतेस. हा, तू साधा दही भात केला ना तर तो सुद्धा मी आनंदानं खाईन.
काय चुत्या माणूस आहे
काका मला पण दही भात. काकू एक प्लेट एक्स्ट्रा.
हा, दुसरा चुत्या. अरे
केलीस ना नेहमीसारखी फालतूगिरी आज पण.
अरे मी काय केलंय? मी तर
काहीच बोलू नको. लाथ घालेन परत एक.
सॉरी.
<laughs> काय होते काका काकूंच?
काय व्हायचंय, स्मार्ट आहे दोघं, करतील आपापसात सॉर्ट.
हम्म हम्म नयन, मला ना भूक लागली रे.
हम्म भूक तर मला पण लागली.
काय करूया?
काय खाऊयात?
हं?
हम्म
<laughs>
प्रेम ही गोष्ट कधीकधी मॅगीसारखी असते, जी आपल्याला दोन मिनिटात जे सुख आणि प्रेम देते, ती दोन मिनिटं कधीकधी असं समाधान देऊन जातात की ज्याच्या आठवणी आयुष्यभर तुम्हाला हसत ठेवायला पुरेशा असतात.
तर गाईज, घरातली कामं काही जमलेली नाहीयेत, पण मॅगी मात्र नक्की जमलेली आहे. तर असेच लबाबदार, सुंदर, चविष्ट असे एपिसोड जर तुम्हाला बघायचे असतील, एंटरटेनिंग व्हिडिओ जर बघायचे असतील, तर या चॅनलला आत्ताच या व्हिडिओला आणि हां आणि Like करा आणि
Subscribe करा, Share करा, कमेंट पण करा
हां बस, that's it, लक्षात राहिलं बघा.
आणि बेल आयकॉन पण दाबा.
हां, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे every time we upload a video तुम्हाला नोटिफिकेशन नक्की येईल. See you in the next video. Cheers.